नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतील प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्री भारती सिंह ही एकोणावीस डिसेंबर रोजी दुसऱ्यांदा आई झाली आहे. पहिला मुलगा गोलाच्या जन्मानंतर भारतीने पुन्हा एकदा मुलाला जन्म दिला आहे. भारती लाफ्टर शेफ थ्री या कार्यक्रमाच्या शूटिंगसाठी निघत असतानाच तिला त्रास व्हायला लागला, त्यामुळे अभिनेत्रीला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. भारतीने वयाच्या एक्केचाळीसव्या वर्षी दुसऱ्या मुलाला जन्म दिला आहे. भारती सिंग तिच्या दुसऱ्या मुलाची अपेक्षा करत होती. भारती सिंग आणि हर्ष लिंबाचिया यांचं दोन हजार सतरा मध्ये लग्न झालं. दोन हजार बावीस मध्ये भारतीने त्यांच्या पहिल्या मुलाला म्हणजेच लक्षला जन्म दिला, ज्याला सर्वजण प्रेमाने गोला म्हणतात. त्यानंतर आता भारती ही दुसऱ्यांदा आई झाली आहे. त्यामुळे भारतीच्या या पोस्टवर आता कलाकार आणि चाहते लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत आहे. भारतीने आजवर अनेक कार्यक्रमांमध्ये आपल्या विनोदी शैलीच्या भूमिकेमुळे प्रेक्षकांच्या मनामध्ये एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कॉमेडियन भारती सिंग आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.